नमस्कार, मी श्रेया दलाल सादर करीत आहे स्वरचित कविता आम्ही 21व्या शतकाचे पाईक. अन्न पाणी प्रदूषित, जगण्यासाठी हवा प्रदूषित, खोटी नाती, रोमांसही खोटा व्हॉट्सअप पुरता, खरे काटे खोटे चमचे चमचमण्यापुरते. अहो आम्हाला हेच तर लागतं. अहो असं काय करता, आम्ही तर 21व्या शतकाचे पाईक. जुने ते सोने म्हणण्याचे दिवस गेले आता, चमचमते तेच सोने आता. आम्ही 21व्या शतकाचे पाईक. अहो असं काय करता, खरं तर आम्हाला पचणारच नाही. आम्ही 21व्या शतकाचे पाईक. परस्त्री माते समान ही आमची संस्कृती, तीही अशीच जुनी कागदापुरती आणि भाषणापुरती. अहो असं काय करता, आम्ही तर 21व्या शतकाचे पाईक.